महाराष्ट्रातील ज्येष्ठ पत्रकारांना 20,000 सन्मान निधी मिळणार. माईच्या शीतल हरीश करदेकर यांनी मानले शासनाचे आभार. आचार्य बाळशास्त्री जांभेकर ज्येष्ठ पत्रकार सन्मान योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील ज्येष्ठ पत्रकारांना यापूर्वी जाहीर करण्यात आलेलं मासिक 20,000 अर्थसहाय्य मिळण्याचा मार्ग सुकर केल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitdada pawar आणि ekanathshinde यांना राज्यातील पत्रकारांच्या वतीनं मीडिया असोसिएशन ऑफ इंडियाच्या संस्थापक अध्यक्ष शीतल हरीश करदेकर यांनी धन्यवाद दिले. आर्थिक अडचण दूर करण्यासाठी शासनाने शंकरराव चव्हाण सुवर्ण महोत्सवी पत्रकार कल्याण निधीच्या ठेवीच्या रकमेत 50 कोटींची वाढ करून या निधीची एकूण ठेवीची रक्कम आता रुपये 100 कोटी केली. मुदत ठेव स्वरूपात गुंतवण्यात आलेल्या निधीच्या व्याजातून आता ज्येष्ठ पत्रकारांना मासिक 20,000 आर्थिक सहाय्य मिळण्याचा मार्ग सुकर झाला. या दोन्ही निर्णयाबाबतचे स्वतंत्र शासन निर्णय काल शासनाकडून निर्गमित करण्यात आलेत, असंही शीतल करदेकर यांनी प्रसिद्धी पत्रकात नमूद केलं. दरम्यान सदर ज्येष्ठ पत्रकार सन्मान निधीतील रुपये 9,000ची वाढ देताना ती याबाबतचा शासन निर्णय झाल्यापासून म्हणजेच दिनांक 14 मार्च 2024 पासूनच्या फरकासह येत्या दिनांक 1 एप्रिल 2025 पासून देण्यात यावी, अशी मागणी आम्ही यापूर्वी शासनाकडे केली. या मागणीचा शासनाने सकारात्मक विचार करावा, असंही आवाहन शीतल करदेकर यांनी पत्रकाद्वारे केले.